कामगार पक्षाचे रायगड जिल्हा परिषद सदस्य विलास फडके यांच्या वाढदिवसानिमित्त विगर येथे नागरिकांसाठी मेडिकल कॅम्प जिल्हा परिषद शाळेतील मुलींना सायकल वाटप करण्यात आले तसेच सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला यावेळी त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यासाठी माजी आमदार बाळाराम पाटील काँग्रेसचे नेते आर सी गरत आदी मान्यवरांसह नेते मंडळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते <laughs> आज आमचे सहकारी विलास फटके यांचा वाढदिवस आणि शेतकरी कामगार पक्षाच्या शिकवणीनुसार शेतकरी कामगार पक्षाच्या धोरणानुसार आपला प्रत्येक कार्यक्रम हा जनोपयोगी असला पाहिजे या धोरणाप्रमाणे आज अतिशय चांगले लोकउपयोगी असे उपक्रम त्यांनी आयोजित केलेले आहेत काल वृक्षारोपण झालं आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आहे माझी लडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप आणि ज्या स्टिक्स आहेत त्यांचं वाटप चालू आहे असे अनेक वेळ उपक्रम या निमित्तानं आहेत अतिशय उत्साहात आणि अतिशय चांगल्या वातावरणात हा वाढदिवस साजरा होतो आपल्या मासेपासून विलास फडके यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो एक अतिशय उद्बोधक असा शब्द त्यांच्या बॅनरवर त्यांनी वापरलेला आहे भेदी नेतृत्व म्हणून विलास फडके यांचं लक्ष कुणापासून लपलेलं नाही आणि तो भेद लक्ष्याचा निश्चितपणाने ते यावेळेस करतील त्यासाठी त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा एक अतिशय चांगला सहकारी विलासच्या विलास रूपानं या ठिकाणी या परिसरात आणि त्याचबरोबर अन्यत्र ही कार्यरत आहे त्याला वाढदिवसाच्या आणि त्यांच्या राजकीय सामाजिक आयुष्यासाठी मला मुलांना हा माझा वाढदिवस म्हणजे सर्वांच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगात संचारलेलाच असतो आणि त्यांची मेहनत आणि आमची जिद्द ज्या पद्धतीने आम्ही हा साजरा करतो जे लोक समाज उपयोगी जो ज्या गोष्टी ज्यांना उपयोग होईल अशा गोष्टींचा आम्ही नेहमीच करत असतो बाळराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी कामगार पक्षाची शिकवण या उत्तीप्रमाणे आम्ही समाजासाठी आरोग्य शिबिर असेल वृक्षारोपण असेल वृद्धाश्रम वृद्धाश्रमसाठी खाऊ वाटप असेल पुन्हा डोळे तपासणी असतील डोळ्यांचा मोतीबिंदूचा ऑपरेशन फ्री फ्री केला जातो किंवा जा पुन्हा स्ट्रिक जे वय वयोवृद्ध आहेत त्यांना स्ट्रिकचा सुद्धा यावर्षी आम्ही नव्याने प्रयोग केला आहे आणि आता यावर्षी खास करून मुलींसाठी ज्या मुली लांबून येतात शाळेसाठी त्यांना सायकलीचा वाटप आम्ही पहिला पहिला प्रथम आम्ही शासकीय शासनातर्फे आम्ही चौदा मुलींची नावं दिली होती तर आम्हाला आठ मुली आमच्या सिलेक्ट झाल्या त्याच्यातल्या आणि सहा मुली आमच्या वंचित राहत होत्या मग आम्ही त्यांना वंचित का ठेवायचं म्हणून मी आपण विचार केला की चला आपणच आपल्यातर्फे सायकली त्या मुलींना का देऊ नये मग आम्ही त्या सायकली आणल्या आणि आता आज वाटप आपण करत आहोत बाळाराम पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या हस्ते आम्ही वाटप केलंय इच्छा देण्यासाठी पहिला कार्यक्रम आमचा सुरुवात किंवा त्याची सुरुवात करण्यासाठी बाळराम पाटील साहेब आळशीबाई आणि आमची सर्व साथीदार मंडळी सगळी आमची सोबती माझे हितचिंतक सगळे खूप गर्दीने म्हणजे खूप याच्याने आले आणि जे मला शुभेच्छा देण्यासाठी आले त्यांचा मी भरभरून शुभेच्छा म्हणजे स्वीकारतो आणि त्यांना असंच माझ्यावर प्रेम करू प्रेम राहू माझ्यावर अशीच माझ्यावर माया राहावी अशी मी त्यांना विनंती करतो धन्यवाद